बुलेटिनच्या सुरुवातीला अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी. नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग प्रकल्पाला 20,787 कोटी रुपयांची तरतूद राज्य मंत्रिमंडळानं केली आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शक्तिपीठ महामार्गाला विरोध असताना सुद्धा सरकारनं शक्तिपीठासाठी हे मोठं पाऊल उचललंय. तर कोल्हापूर जिल्ह्याला वळसा घालून Shaktipeeth Mahamarg तयार केला जाणार आहे. वर्धा जिल्ह्यातल्या पवनार ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पत्रादेवीपर्यंत हा महामार्ग असणार आहे. दरम्यान काही मंत्र्यांचा आणि शेतकऱ्यांचा या प्रकल्पाला विरोध असल्याचं चित्र आहे. महामार्गाला होत असलेला विरोध पाहता विरोधकांचं मन वळवण्यासाठी एक कृती आराखडा निश्चित करण्यात आलाय. प्रवीण मुधोळकर आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. प्रवीण, आपण पाहतोय विरोधकांचा हा विरोध कायमच आहे, मात्र त्यांचं मन वळवण्यासाठी आता एक कृती आराखडा निश्चित करण्यात आलेला आहे. नेमकी त्यांची समजूत कशी घातली जाईल?
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हा ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि समृद्धी महामार्ग ज्या पद्धतीनं तयार करण्यात आला तसाच Shaktipeeth Mahamarg हा केला जाईल असं यातून दिसतं आहे. एकंदरीतच काय तर आता 20,780 कोटी रुपये जे याच्यात जाहीर झाले आहे कालच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये, याच्यात सर्वाधिक विरोध हा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या 3-4 अटी आहेत आणि त्यामुळे हा आमच्या जिल्ह्यात हा महामार्ग नको अशी त्यांची भूमिका आहे. त्यामुळे वळसा घालून हा महामार्ग जो आहे हा कोल्हापूरमधून जिल्ह्यातून जो आहे हा काढला जाणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची मागणी अशी आहे की कुठल्याही पद्धतीनं जमिनी ते विकणार नाही आणि 3 पट जरी मोबदला भेटला तरी ते जमिनी देणार नाही. दुसरा आक्षेप असा आहे कोल्हापूर जिल्ह्यातल्या लोकांचा, समृद्धी महामार्ग जसा जमिनीपासून उंच आहे त्यामुळे जेव्हा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये समृद्धी सारखा हा शक्तिपीठ हायवे तयार केला जाईल तेव्हा पूर परिस्थिती जी आहे ती मोठ्या प्रमाणात येते. या ठिकाणी NHIशीही शेतकऱ्यांनी अनेकदा भेटी घेतल्या आहे, काही हायवेज तयार झाले त्या ठिकाणी, त्यामुळे ते हायवे उंच आहे त्यामुळे इकडचं पाणी तिकडे जाऊ शकत नाही, त्यामुळे पूर परिस्थिती मोठी तिकडे येते. त्यामुळे अनेक ठिकाणी कलवट जे आहे पाईप टाकून काही पुलं बांधण्यात आले आहे NHIच्या हायवेवर. त्यामुळे शेतकऱ्यांची ही दुसरी मागणी आहे की अशा पद्धतीनं हायवे जर उंच झाले तर पुराची परिस्थिती येईल. तिसरं ती मागणी अशी आहे शेतकऱ्यांची की तिकडे झाडं मोठ्या प्रमाणात आहे, फळबागा आहेत आणि शेती सुपीक आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पर्यावरणाचं नुकसान होईल आणि यासोबतच शेतकऱ्यांचं नुकसान होईल आणि पिढ्यानपिढ्या हे नुकसान होईल. त्यामुळे या ठिकाणी हा जो हायवे आहे हा कुठल्याही पद्धतीनं आम्ही होऊ देणार नाही. त्यामुळे तिन्ही मागण्या ज्या आहे याच्यावरती एकच उपाय असा आहे की कोल्हापूर जिल्ह्याला वळसा घालून हा हायवे जो आहे हा तयार केला जाईल. त्यामुळे DPR change झाला आहे, NDTVच्या हाती हा DPR आहे आणि या DPRनुसार पुण्याच्या कंपनीला हे काम देण्यात आलेलं आहे, ज्यांनी बुलेट ट्रेन, मेट्रो ट्रेन प्रकल्पासाठी DPR तयार केलेले आहे. त्या कंपनीने हा DPR तयार केला आहे. त्या DPRनुसार कोल्हापूर शहराला वळसा घालून कोल्हापूर जिल्हा जिथे जिथे विरोध आहे तिथून हा हायवे जो आहे, शक्तिपीठ हायवे 700 किलोमीटरचा, तो जाणार आहे.
अगदी शेतकऱ्यांचा विरोध आहेच, काही संघटनांचा सुद्धा विरोध आहे, मात्र त्या पाठोपाठ काही मंत्र्यांनी सुद्धा कॅबिनेटमध्ये या विरोधातली भूमिका घेतलेली आहे आणि त्या सगळ्या संदर्भात आता सीएम डीसीएम नेमकी काय भूमिका घेतात हे पाहायचंय. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.